ही बघा, ही सर्व मंडळी आता पोहायला उतरली आहे. मंडळी, ते सुप्रसिद्ध मँगो स्टिकी राईस आता आम्ही ट्राय करतोय. हा सॉस जो आहे तो राईसवरती टाकायचा. हम्म. मात्र ज्यांनी आमचं लक्ष वेधून घेतलं ते आहेत आमच्या वसईची सुप्रसिद्ध सुकेळी. मंडळी, आम्ही इकडे एका चर्चला आलो आहोत. आज नाताळचा म्हणजे रात्र आहे ना, क्रिसमस ईव आहे. नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आता आम्ही Krabi एअरपोर्टवरती आहोत. Krabi मध्ये दोन मस्त दिवस घालवल्यानंतर आम्ही आता जातोय बँकॉकला, म्हणजे बँकॉक एअरपोर्टवरती जाणार आणि तिकडनं आम्ही जाणार आहोत पटायाला. पटायाला दोन दिवस राहणार, मग परत येणार बँकॉकला, तिकडे दोन दिवस राहणार आणि मग आमचा परतीचा प्रवास चालू होणार आहे. मात्र आमच्या Krabi ट्रिपबद्दल स्टीवन आपल्याला सांगेल की कशी वाटली ट्रिप.
Krabi अमेझिंग होती. म्हणजे तुम्ही Thailand ला आला आणि Krabi जर मिस केलं असेल तर तुम्ही खरोखर मिस केला, तुम्हाला परत यायची गरज आहे. इतकं सुंदर आहे. म्हणजे ते आयलंड्स वगैरे जे आहेत आणि Krabi म्हणजे मला सांगायचं झालं तर आमच्या तीस वर्षा अगोदरची वसई जर डेव्हलप झाली असती चांगल्या प्रकारे तर Krabi आमच्यासाठी खरोखर वसई, डेव्हलप वसई.
हा वसई, हा नक्की नक्की.
तर Krabi ला तुम्ही जरूर व्हिजिट करा.
आणि स्टीवनने सांगितलं तसं वसई अशी आमच्या स्वप्नातली वसई, कदाचित आपण ठरवलं, सामान्य माणसांनी ठरवलं आणि आपले जे राजकारणी आहेत त्यांनी ठरवलं तर आपण वसई काय असे बरेच आपले प्रदेश आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जे आपण ह्या तोडीचे बनवू शकतो. आहे क्षमता, निसर्गाने मुक्त उधळण केलेली आहे आपल्या इकडे पण. मंडळी, आता आम्ही बँकॉक एअरपोर्टवरती पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आता जाणार आहोत पटायाला. इकडनं आमचा पिकअप आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता ही सुंदर सजावट केलेली आहे क्रिसमसची. आज तेवीस तारीख आहे आणि त्या निमित्ताने येथे म्हणजे सर्वच ठिकाणी त्या एअरपोर्टवरती पण क्रिसमसची सजावट होती. व्हिडिओ चालू होता का बघितलं नाही मंडळी. आता मी जगप्रसिद्ध शो ॲल्कझार शो पटायामधला तो बघण्यासाठी आलेलो आहोत. इकडे खूपच प्रचंड आवाज आणि गोंधळ आहे आणि खूप गर्दी आहे. आपली भारतीय माणसंच खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. हे बघा, बस भरभरून लोक येत आहेत आणि नक्की हा शो काय आहे, कसा आहे, तिकडे आपल्याला शूट करायला मिळेल की माहिती नाही, पण बघूया कसं काय आहे ते. चला, ये कॅरिस अनिशा, कसं काय कॅरिस, ग्लॅडिस एक्सायटेड?
एलिन मला बोलली की एलिन मला बोलली भारतात आले की Thailand मध्ये आहेत?
हा, एवढे भारतीय लोक आहेत. <laughs>
The world-famous Alcazar Cabaret is proud to present our most stunning show to date. Please put your hands together and give a very warm welcome to our very talented troupe of entertainers, because it's showtime!
मंडळी, ॲल्कझार शो पाहिल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत टर्मिनल ट्वेंटी वन या खूप मोठ्या मॉल शेजारी. मॉलमध्ये आता आम्ही जाणार आहोत. इकडे तुम्ही एक विमान बघू शकता. मला वाटतं एक खरं विमान असावं आणि म्हणजे भंगारमध्ये काढलेलं, नंतर इकडे त्यांनी ते शोसाठी लावलं असावं असं वाटतंय. आणि मुख्य आकर्षण म्हणजे इकडे महाप्रचंड मोठा हा क्रिसमस ट्री तुम्ही बघू शकता. किती उंच आहे बघा, जवळपास तीन चार मजले तरी उंच दिसतोय, चार मजले उंच दिसतोय नाही का. इकडे दुसरा शोसाठी असं बॅग वगैरे लावलेले आहेत, बघा छान दिसतंय. आणि हा मॉल खूपच मोठा आहे असं आम्ही, आम्ही ऐकलेलं आहे. शॉपिंगसाठी, खाण्यासाठी फूड कोर्ट वगैरे आहे. समोर देखील अनिशा, समोर देखील खूपच छोटी छोटी दुकानं देखील आहेत. चला आता आपण आज जाऊया. या मंडळी, ह्या टर्मिनल ट्वेंटी वन मध्ये बरीच दुकानं आहेत, बरीच व्हरायटी आहे. इकडे सुकी मासळी, चिकन वगैरे असे सर्व पदार्थ आहेत. मात्र ज्यांनी आमचं लक्ष वेधून घेतलं ते आहेत आमच्या वसईची सुप्रसिद्ध सुकेळी. इकडे देखील छोट्या केळ्यांपासून, आपल्या वसईची बघितली तर आपण खूपच मोठी असतात सुकेळी, इकडे छोट्या केळ्यांपासून ही बनवलेली सुकेळी आहे. टेस्ट देखील त्याची चांगली आहे. त्यांनी आम्हाला थोडंसं आता टेस्ट करून दिलं. सुंदर, म्हणजे फक्त वसईत नाही तर इतर बऱ्याच ठिकाणी सुकेळी बनवली जात असावी. चला जाऊया पुढे. या काय झालंय?
सुनील, ते ड्युरियन फळ आहे ते.
हा हा ड्युरियन फळ जे आपल्याला एका हॉटेलमध्ये खायला त्यांनी मनाई केली होती की ड्युरियन फळ तुम्ही खायचं तर खा, पण हॉटेलमध्ये घेऊन नाही यायचं.
एका नाही, सगळ्या
तर हा फणसासारखा हा तो फळाचा प्रकार आहे आणि असं ते फळ सोलल्यानंतर असं दिसते, हे बघा. आणि याचा जर वास घेऊन बघितला तर फणस, कुजलेला फणस जसा असतो, जास्त पिकल्यानंतर जो कुजून जातो तसा त्याचा वास येतो. त्यामुळे बहुतेक हॉटेलमध्ये त्याला मनाई असावी. या हा रायझल कसं आहे ॲलिन? नो <laughs> या हे काय आहेत, मार्शमेलो आहेत का?
स्पार्कलिंग.
रायझल सांगते तुम्ही पॅरिसला गेलेले आयफेल टॉवर बघायला, आम्ही इथे बघितला.
हा बरोबर, शिवान आपल्याला ऐकवते.
हम्म. तिने एका शहरात अं, दोन शहरे पाहिली.
हा वरती वर तिकडे लंडन आहे.
लंडन सुद्धा
हा लंडन आहे, टोकियो आहे. अच्छा, ही थीम आहे म्हणजे टर्मिनल ट्वेंटी वन आहे आणि जगातली जी शहरं आहेत त्यावरती आधारित.
जगाचे ट्वेंटी वन टर्मिनल्स असतात, कारण
हा
त्या थीम वरती हा मॉल आहे बहुतेक,
प्रत्येकाला
बरोबर. हा
पण सुंदर सजावट केलेली आहे.
छान आहे.
आणि स्पेशली नाताळच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणं आणि ती सजावट बघणं ही पर्वणीच असते.
<laughs>
वा वा.
रायझलला काहीच सोडायचं नाही आज.
<laughs> मंडळी हे पहा, सी फूडचा एक वेगळाच आयटम आम्हाला दिसला. हे पहा, असा एक मोठा असा टू टू आम्ही ते दोन घेतोय. त्यामध्ये कोळंबी आणि ऑइस्टर आणि असे बरेच पदार्थ आहेत. सर्व सी फूड आहे. बघूया हे ऑइस्टर बघ अनिशा,
लाईव्ह
ते तिकडे बघ, दीडशे भातला एक असा हा पदार्थ आपल्याला मिळतो इकडे. अनिशा रेलचेल आहे सर्व खाद्यपदार्थांची. हा, आणि फळं पण खूप सुंदर आहेत इकडे बघा, वेगवेगळ्या प्रकारची फळं. हे डाळिंब बघ कसं सोलून ठेवलंय, वा.
हे पॅशन फ्रूट, हे ज्यूसेस कितीचे आहेत बघायला पाहिजे.
हा हा ज्युसेस किती आहेत बघूया. मंडळी ते सुप्रसिद्ध मँगो स्टिकी राईस आता आम्ही ट्राय करतोय.
दवा
चिकट भात म्हणजे त्याचं लिटरल भाषांतर केलं तर चिकट भात आणि आंबा.
सॉस,
गोड आहे. हो, इकडे इकडे सॉस पण आहे.
तो जो सॉस आहे तो त्याच्यासोबत घालायचा आहे, पहिलं त्याच्यावर घालायचं आहे.
अच्छा, हे बघ, हे आपलं अज्ञान आहे. त्यासाठी आपल्याला कॅरेज सारखी ग्लॅडिस सारखी माणसं जोडीला हवीत. हम्म हा सॉस जो आहे तो राईस वरती टाकायचा. हम्म जेली सारखं आहे. तर हे आता मी रायझलला देतो आणि तिला विचारतो कसं वाटतं ते.
काय बघ
आलाय तू? आता मीच खातो.
आली याला काय करतो
हॅलेन, मँगो बघूया आपण.
मँगो आणि ते सगळं एकत्र खायचं असते, वेगवेगळं नाही.
हा, आपण ते कसं करायचं बघ ना, इकडे किती आहे. बोलायला बरं आहे ते.
हा ग्लॅडस दाखवा आम्हाला जरा.
हा ग्लॅडस दाखवते बघ.
दाखवतो. कोकोनट सॉस आहे ह्याच्याबरोबर.
बऱ्याच जणांनी ट्राय केलाही असेल, पण आम्हाला खूप आवडलेला आहे आणि खूप मस्त सुंदर आहे.
अनिल, परत इकडे येऊ दे. मंडळी, टर्मिनस ट्वेंटी वन एकवीसची आम्ही बरीच सफर केली. त्यानंतर खाली येऊन येथेच आम्ही खादाडी केली. तरी आम्ही शेअर रिक्षा जसं असते दहा दहा रुपयामध्ये पर पर्सन असं आम्हाला मिळालं. आणि बघा आम्ही कसं ऍडजस्ट करून घेतलेलं आहे. आणि दाखव फोर्थ सीट कशी बनवायची ते मुंबईकरांना आणि वसईकरांना सांगायची गरज नाही, नाही का? आता आम्ही जातोय हॉटेलवर. मंडळी, आता आम्ही पटाया बीच वरती आहोत आणि इकडनं आम्ही कोरल आयलंड वरती जाणार आहोत. तिकडे आपल्या ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आहेत, water related activities,
ॲक्टिव्हिटीज आहेत, water sports including banana ride वगैरे सगळं आपण जे मालवणला होतो तसं.
banana ride, ते पॅरासेलिंग वगैरे, हा सर्व. आणि इकडे वॉटर वॉकिंग असा काहीतरी प्रकार आहे, तो आपण बघूया.
हां, तो जरा अलग आहे काहीतरी.
हा, म्हणजे ज्यांना स्कुबा डायव्हिंग जमत नाही, त्यांचं जे कोऑर्डिनेशन होत नाही, त्यांच्यासाठी मला असं काचेचं एक मडकं असते, असा आम्ही फोटो बघितलेला आहे. त्यामुळे तुम्ही नाकाने श्वास घेऊ शकता आणि समुद्राचा जो तळ आहे तो पाहू शकता, मासे पाहू शकता. बघूया ते तरी आपल्याला जमतंय का नाही ते. हा <laughs> चला ते करूया. मंडळी, आम्हाला बघा आमचे गावकरी इकडे मिळालेले आहेत, त्यांचं नाव मी वाचलं आणि म्हटलं आहेत कुठे.
होय स्मिता, काय करतो बरी? तर मंडळी, आता आम्ही सगळे चाललेलो आहोत पटाया कोरल आयलंड टूरवरती. इथे बहुतेक एका आयलंडवर नेऊन आम्हाला वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करायला लावत आहेत. बघूया कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तत्पूर्वी आम्ही इथे रजिस्ट्रेशनला उभं होतो आणि आम्हाला आमच्या गावातलेच दुसरी लोकं भेटली. म्हणजे परदेशी असे लोकं भेटतात अनायसे, आणि म्हणजे एक सरप्राईजच आहे ते. बरोबर ना ग्लॅडिस? <laughs>
आणि आपल्या माणसांना बघून अतिशय म्हणजे म्हणजे इंडियन बघून आनंद होतोच, पण जेव्हा आपल्या मातीतला आपल्या भाषेचा माणूस मिळतो तेव्हा अति आनंद होतो.
गावातले असतील तर अजूनच गावातलेच लोक.
उत्साह वाढला आमचा.
हा, उत्साह वाढला खरोखर. येथे तुम्ही पटाया बीच बघू शकता. Krabi पटांग आपण जसं बघितलं तसं बिलकुल नाही आहे. इथे भरपूर कमर्शियलायझेशन झालेलं आहे. खूप सारे बोट्स आपण इथे बघू शकतो आणि खूप खूप जास्त लोक म्हणजे पर्यटक इथे आहेत. जास्त इंडियन तुम्हाला इथे दिसतील. Krabi आणि पटांगला इंडियन्स खूप कमी आहेत आणि बाहेरचे म्हणजे फॉरेनर्स जास्त आहेत. पण पटाया बँकॉकला, बँकॉक माहीत नाही, पण पटायाला खूप इंडियन्स दिसले. आणि इथे सगळा आमचा ग्रुप उभा आहे जो एकत्र जाणार आहे.
ही आमची स्पीड बोट आहे. चला जायचं नाही इकडनं आम्हाला कोरल आयलंड वरती घेऊन जाणार आहे. जम्प. ओके, जायचं.
भारी ना, भारी ना.
That's why they decide four for you. First number is parasailing, where you sit now. This is parasailing platform, okay? You see parasailing. When we finish parasailing, we will move to another platform. It's called under sea walk. In under sea walk, we have to see corals live there. Corals comes in animal species. They can breathe, and also we use as a diamond, moti. One of the most beautiful coral in Asia is here in Pattaya, Thailand. That's why it's called Coral Island. And today your main activity is undersea walk. You see thousands of people, they are coming here on daily basis, only for undersea walk. When we finish undersea walk, we will move to island. In island we will do two activities, jet ski and banana boat. All these four activities are hundred percent safe, and we allow five year children to seventy years. So how you will do? You have to buy ticket from your staff. That ticket you can give to that line, okay?
मंडळी, खूप गोंधळ आहे, पण आम्ही आता पॅरासेलिंगला जातो. हे बघा पॅरासेलिंग, सर्व लोक पॅरासेलिंग करणार आहेत. आता बघूया.
हा.
गेली गेली गेली.
मी पॅरासेलिंगला जातोय, मात्र त्या अगोदर तीन कुमारी बालिका ऑलरेडी पॅरासेलिंग करून आलेल्या आहेत. Good job. बघूया कसा अनुभव आहे तो.
येस.
नमस्कार मंडळी, मजा आली. एवढं थ्रिलिंग नव्हतं पण मजा तर आली. ओके मंडळी, आम्ही सी वॉटर वॉकिंग संपवून आता इकडे जेट स्की आणि बनाना राईड करण्यासाठी आलेलो आहोत. अनिशा, बीच बघ, लोक बघ, गर्दी बघ किती आहे, बापरे.
सुनील, कसा वाटला अनुभव?
अरे वा, मजा आली. मी कोकणात आम्ही गेलो होतो तेव्हा अनिशाने स्कुबा डायव्हिंग केलं होतं, मी करू शकलो नव्हतो, पण इकडे खरी मजा आली. म्हणजे बराच वेळ आपण राहू शकतो, किती वेळ राहू शकतो. जे इक्विपमेंट असते, हेल्मेट असते, त्याला एक नळी जोडलेली असते आणि वरून आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होत राहतो आणि ऑक्सिजन असल्यामुळे पाणी आत शिरत नाही, तुमच्या इथपर्यंतच पाणी असते आणि क्लिअर वॉटर आहे, त्यामुळे खूप मजा आली. चला मंडळी, आता सर्व छोटी मंडळी आणि स्टीवन हे जेट स्की आणि बनाना राईडसाठी जात आहेत. जा, तुम्हाला बोलवत आहेत, जा मजा करा. आणि बनाना राईड मध्ये फ्लिप नका, हा फ्लिप पाण्यामध्ये पडायचं. रायझलने रायझलने ऐन वेळेला सांगितलं की मला जेटस्की करायचं नाहीये, त्यामुळे आम्ही तिला थोडा प्रोत्साहन देतोय बघा. <laughs> पण तिला बनाना राईड करायचीच आहे, मस्त आहे. कोकणामध्ये पण तिने खूप एन्जॉय केली होती बनाना राईड. <laughs> वा वा, अरे कॅरीच पण गेली संडे.
कोया पण आहे सगळे. ॲलिनला फ्लिप पाहिजे म्हणून ॲलिन आता वेगळ्या ग्रुपमध्ये आहे आणि बाकी सगळ्यांना विदाऊट फ्लिप करायचं. काय ॲलिन पण हात पण सोडलेले आहेत आता. ॲलिन का होता? टाईट कर.
ही बघा, ही सर्व मंडळी आता पोहायला उतरली आहे. वा, निळशार पाणी, वा, सुंदर किनारा आहे.
गर्दी आहे बघ. मजेदार सफर, तरी मजा आली आज. मंडळी, कोरल आयलंड वरून आता आम्ही निघालेलो आहोत. आज सकाळपासून ज्या काही ऍक्टिव्हिटीज झाल्या त्या इतक्या धमाल होत्या. ॲलिनने सांगितलं, ॲलिन बघ, ॲलिनचं रिॲक्शन दाखव. कॅरेस काय सांगते बघ.
Krabi वरती ॲलिनची तब्येत बरी नव्हती, आता इथे
हा, Krabi ला ॲलिनला खूप मोशन सिकनेस झाला होता, पण इकडे इतकी धमाल केली ॲलिनने. काय paragliding, sorry parasailing, banana ride, under sea walking आणि इकडे जेट स्की, हे चारही राईड तिने केल्या.
walk
रायझलने देखील तेच प्रयत्न केला, कॅरेसने जेट स्की केलं आणि ती तर सगळ्यात चॅम्पियन तर ती आहे, तिने सगळे केले, तिला काय भीतीच नाहीये.
<laughs>
क्लोई, क्लोईला माहितीच नाही काय चाललंय, हा तिला काय भीतीच नाही.
काय चाललंय
वा, तर आज खरोखर मजा आली. अनिशा, तुला कसं वाटलं?
तेच जे आपल्या पतंगानी Krabi ला राहिलेलं ते आज कसर पूर्ण केली, कारण बँकॉकला समुद्र नाहीये म्हणून आज इथे मजाच केली.
हा हा बरोबर, हा
आता जेवण करणार आणि बघूया संध्याकाळी क्रिसमस आहे, म्हणजे क्रिसमस इव्ह आहे, तर काहीतरी प्लॅन करूया.
हा बरोबर, हा काय जमते बघूया आपण. हा ओके, चला आता परतीचा प्रवास.
เพื่ออภัยบาปสำหรับท่านและ มนุษย์ทั้ง หลาย จงทำ การ นี้เพื่อระลึก ถึงเรา เถิด
मंडळी, आम्ही इकडे एका चर्चला आलो आहोत. आज नाताळचा म्हणजे रात्र आहे ना, क्रिसमस ईव्ह आहे, तर आम्ही एका चर्चला आलो आहोत. तिकडे मिसाविधी सुरू आहे. पण इकडे तुम्ही त्यांनी रोषणाई कशी केलेली आहे बघा. आणि मला वाटतं अनिशा, तिकडे ते फ्रीज आणि फॅन वगैरे ठेवलंय ना, मला
ให้เรา ประกาศพระ ธรรม รำลึก แห่ง
ते गेम्स आहेत.
वाटतं हा गेम्स आहेत किंवा लॉटरी वगैरे काहीतरी असेल, सायकल देखील आहे.
ความ เชื่อ
आणि येथे जेवणासाठी वगैरे टेबलं मांडलेली आहेत, लोक जेवणाचा देखील आस्वाद घेत आहेत त्याच वेळेला.
ข้าแต่พระบิดาเจ้า ข้าพเจ้าทั้ง หลาย กำลังระลึกถึงการสิ้นพระชนม์และการกลับคืน พระชน ชีพของพระคริสต์เจ้า ขอน้อมถวายปังบาดาลชีวิตกับช่วยหลุดอบาดาลความรอดนี้แด่พระองค์ ขอขอบพระคุณที่ทรงเลือกสรรข้าพเจ้าทั้งหลายให้มารับใช้ เฉพาะ พระพักตร์ พระองค์ ข้าพเจ้าทั้งหลายกราบวอน ขอโปรด ให้ เจ้าของ ครอบครัวทุก คนที่ รับ พระทัย และเพื่อข อง พระคริสต์เจ้าแล้วให้เป็นเหมือนใน มีความยินดีที่คนบาปคน หนึ่ง กลับ นี่ คือความยินดี และความรู้สึกของพระ เยซูเจ้า มีความรู้สึก เหมือนเราทุกอย่าง ด้วย เหตุนี้ เอง พระเยซู เจ้า จึงมา บังเกิด เป็นมนุษย์ เพื่อ นำ เรา
छान वातावरण आहे. फादर येत आहेत बघा अनिशा. चला आता आपण तिकडे जाऊया. इकडे बरेच गेम्स वगैरे ठेवलेले आहेत. रायझल एका गेमला गेममध्ये भाग घेतलाय तिने. <laughs> ती बघा. इकडे बघा, आम्ही याला कशीन म्हणतो, म्हणजे कलेक्शन, म्हणजे दान थोडक्यात. इकडे अशा पद्धतीने गोळा केलं जाते. आमच्या चर्चमध्ये देखील पूर्वी असंच होतं, आता छोटे बास्केट आलेले आहेत.